पोलीस काय वेडे बिडे समजतात की काय महाराष्ट्राच्या जनतेला असं आहे की बाकीचे गुले फुले टुले अंधेरे अंदेरे हे यांना काय अर्थ नाही मेन वाल्मिक कराड वाल्मिक कराडवरती एक अजून कुणाचा बोट उठत नाही वाल्मिक कराड पाहिजे ते करून मध्ये उघड माथ्याने फिरतोय उजळ माथ्याने फिरतोय वाल्मिक कराडचे व्हिडिओ येत आहेत बघा एक आज माझ्याकडे व्हिडिओ आलाय की ज्यांच्या शिवाय माननीय मंत्री महोदयांचे पानही हरवू शकत नाही असे आणि मग हे महाशय असे गर्दीतनं बाहेर येतात पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणी करण्या कोणी कोणत्या मंत्र्यांचं संरक्षण आहे ते आपण शोधा आप ना घर आपल्याला पण काहीतरी काम असू ना आमचं सगळं काम कशाला काही घेणं दे कारवाई कधी करणार ते सांगा कुठल्या जातीचा आहे पातीचा आहे कोणाच्या जवळचा आहे त्याच्याशी आम्हाला काय करायचंय आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तू माझ्या जातीचा आहे मी वंजारी वाल्मिक पण वंजारी अजून काय बोला पुढे वंजारी मिंजारीचा प्रश्न येत नाही ते प्रश्न आहे माणुसकीचा क्रूरतेचा ते जे मारणारी पोर आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा त्या घटनेच्या अगोदर आठ दिवस कोणाकोणाचे कोणाकोणाला फोन झाले ते तपासा हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीडमध्ये वाल्मिक कराडच नाव का येत सगळे वाल्मिक कराडकडे बोट का दाखवतात सांगा ना जरा म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा अधीक्षक काय ते जेल प्रशासन तिथे एक बाई आहेत त्यांची बदली त्यांची फाईल बीडला महाराष्ट्रात नाही एक वेगळं जिल्हा म्हणजे राज्य प्रशासन करा ना नाय साहेब भुजबळांची पण नाराजी पाहायला मिळते आज ते नाशिक मध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा भुजबळांची नाराजी रास्त आहे एखाद्या माणसाला वापरून फिकून देणार बरोबर आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस म्हणजे मी काय नंतरच राजकारण बोललेलं नाही आणि मी काल हे लिहिलं की पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं नव्वद पसन मंडळ आयोगाचं झाल्यापासनं याच नागपूर मधनं ते बाहेर पडले होते या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवार साहेब कसे वागले त्यांच्या बरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक कार्यकर्त आहे हे सगळा प्रवास बघितलेला मी एक आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली हे ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी असा तो त्यांचा मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न पण एका लढवय्या कार्य कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे पण काही असं म्हणून ते कुठे जातात कधी जातात काय करतात याच्याशी मला काय करायचंय तुम्हालाही काय करायचंय मला ज्याला कुठलीही खाती मिळवतात मला काय करायचंय खात्यांवरून वाद अजून पण मला काय करायचंय विस्तार झाला मात्र कुठेतरी खाते वाटप झालं नाही कसं काय त्याच्यामध्ये पाच वर्षात चौथ्या वर्षी करतील ना तुम्हाला काय सरकार चालण्याशी मतलब आहे नामिकरा स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक मंत्री पाठी अजून मी किती वेळा सांगू अजून किती वेळा सांगू मी पहिल्या दिवसापासून बोलतोय मी थँक्यू 재미 li ba biti ka mi guta filt